रेणुका मातेला विनंती करणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना, की ज्यांनी ज्यांनी आमच्या चुल्यामध्ये पाणी टाकलं असेल त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या 2 तारखेला वरणगावची जनता ही त्यांच्या मतपेटीतनं त्या माध्यमातून दाखवून देईल आणि नक्कीच 3 तारखेला या एकनिष्ठ कार्यकर्त्याला न्याय त्या माध्यमातून मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो.
भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी सौ श्यामल अतुल झांबरे यांना
वरणगाव नगराध्यक्ष कैसे हो?
यामध्ये प्रामुख्याने महिलांच्या
हम तुम्हारे साथ हैं.
परिषद शाळांमध्ये
खाली खाली. निशाणी ट्रॅक्टरची मिळालेली आहे. तुम्ही रॅली काढली ट्रॅक्टरवरती बसून, काय सांगाल सर?
ट्रॅक्टर हे मिळणार होतं हे अपेक्षितच होतं आणि ट्रॅक्टर हे विकासाचं आहे. हे एकच फॅक्टर आणि वरणगाव शहरात विकासाचं ट्रॅक्टर हे जे आहे हे देवाला मान्य आहे आणि देवानं जे आहे हा न्याय त्या माध्यमातून याच्यामध्ये या ट्रॅक्टरच्या माध्यमातून दिला आहे. आणि मला विश्वास आहे या वरणगाव शहरातले सर्व धर्माचे सर्व जातीपातीचे लोक जे आहे ते अन्याय विरुद्धच्या या लढाईमध्ये त्या माध्यमातून उतरले आहे. त्यानंतर या शहरात जो विकास झाला आहे, जो विकासासाठी जे 17-17, 18-18 दिवसानंतर येणारं पाणी होतं ते पाणी आम्ही या सर्व कार्यकर्त्यांनी 3 ते 4 दिवसात आणून दाखवलं आहे आणि तेच पाणी आम्हाला 24 तास त्या माध्यमातून इथे आणून द्यायचं आहे. ही लढाई जी आहे ती अन्यायविरुद्धची लढाई आहे आणि ही लढाई जी आहे ती धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. आणि मला विश्वास आहे वरणगावकरांवर की वरणगावकर जे आहे ते अन्यायाच्या विरुद्ध हे एकवटलेले आहे. जो अन्याय झाला आहे, जो 30-35 वर्षापासून आम्ही जे पक्षाचं काम करत होतो आणि अरे आता आम्हाला असं सोडून दिलं हो, डायरेक्ट एक नेता सुद्धा नाही ज्या पक्षाचं काम आम्ही लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत रक्ताचं पाणी केलं आणि पक्षाचं काम केलं, काम करत असताना यांनी आम्हाला वाऱ्यावर सोडला, परंतु आज जरी यांनी वाऱ्यावर सोडला असलं तरी एक कार्यकर्ते जे सुका इरारीने जे कार्यकर्ते आहे, हे कार्यकर्ते सर्व माझ्या सोबत आहे, जमिनीवर चालणारे कार्यकर्ते आहे. त्याकरता या कार्यकर्त्यांचे उपकार मी कधी विसरणार नाही. कधी ते स्वतःच्या घरची दाल रोटी खाता आणि प्रचार करायला येतात, अशा निष्ठावान कार्यकर्त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. ज्यांनी आमचा आत्मा दुखवला आहे, हा शाप लागल्याशिवाय त्यांना त्या माध्यमातून लागणार नाही. आज पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांची भावना त्या माध्यमात याच्यामध्ये आहे. काय नाही केलं आम्ही, आम्ही सर्व एकनिष्ठतेनं काम या वरणगाव शहरामध्ये केलं. एकाही कार्यकर्त्याला, महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांना तिकीट नाही, शामराव बोला तिकीट नाही, भाजपच्या शहराध्यक्षाला तिकीट नाही. अरे एवढा अन्याय! अरे आम्ही कामं करतो, कामं करत हो, इमानदारीनं कामं केलं आहे. छाती सोडून सांगतो, रक्ताचं पाणी केलं आहे. तुम्ही हा टाइम ज्यांनी आमच्यावर आणलाय ना, त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. हा कार्यकर्त्याचा श्राप आहे तुम्हाला. विकास केला आम्ही, विकासाच्या भरवशावर आम्ही असे इकून तिकून नाही, बिन खिशाचे नेते नाही आम्ही, पुढारी नाही आहे. आम्ही जे आहे विकासाची गंगा या वरणगाव शहरामध्ये आणली आहे, पाणी आणलाय. माझ्या माता भगिनींच्या डोळ्यात अश्रू येत होत्या 17-17 दिवसांनी पाण्या, त्यावेळेस आमच्याशिवाय कोणी नव्हते अश्रू पुसण्यासाठी. त्याकरता ही अन्याय विरुद्धची लढाई आहे. मी वरणगावकरांना विनंती करणार आहे की हा जो अन्याय झाला आहे, आम्हाला त्यांनी ढकलून दिला, आम्हाला वाऱ्यावर सोडला आहे. हो, काय नाही केलं आम्ही, काय नाही केलं, रक्ताचा पाणी केलं इथे यांच्यासाठी. आज पक्ष ज्यावेळेस डुबत होता त्यावेळेस आम्ही हा पक्ष जिवंत ठेवला आहे वरणगाव शहरात. मार खाल्ला आम्ही, आम्हाला नक्सलाइज म्हटलं, अतिरेकी म्हटलं. तुम्ही अशा एवढ्या परिस्थितीत सुद्धा तुम्ही आमच्यावर जर कधी असा अन्याय केला असला तर मी परमेश्वरा इथे आई प्रभूचरणी मी रेणुका मातेला विनंती करणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना, की ज्यांनी ज्यांनी आमच्या चुल्यामध्ये पाणी टाकलं असेल त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या 2 तारखेला वरणगावची जनता ही त्यांच्या मतपेटीतनं त्या माध्यमातून दाखवून देईल आणि नक्कीच 3 तारखेला या एकनिष्ठ कार्यकर्त्याला न्याय त्या माध्यमातून मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो.
भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी सौ श्यामल अतुल झांबरे यांना
सुनील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वरणगाव का नगर अध्यक्ष कैसे हो? सुनील भाऊ जैसा हो.
यामध्ये प्रामुख्याने महिलांच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना
हम तुम्हारे साथ हैं.
पूरा वरणगाव तुमच्या सोबत आहे सुनील भाऊ, काय टेन्शन घ्यायचं नाही.
महिलांसाठी.
सोबत आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे त्यांनी भुसावळमध्ये एक नगर अध्यक्ष सीटसाठी एक एवढ्या मोठ्या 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 माणसांना बोलवलं, म्हणजे त्यांच्या गावात त्यांचा विकास नाही, मोठ्या फर्मेंटीसला बोलवलं पडलं. अरे काय धिक्कार आहे तुझ्या याच्यावर. आहे आम्ही अपक्ष लढून आणि तिथे भुसावळला पण जाणार आहे आणि त्यांचं पाण्याचा शिवनार आम्ही करणार आहे, हे आमच्या भाऊचं म्हणणं आहे.
सौ श्यामल.